नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. युवा ग्रामीण पत्रकार संघाचे प्रथम वर्धापन दिन उत्साहात संपन्न. उत्कृष्ट पत्रकार व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. दिनांक 5 जून 2025 रोजी गोपीकिशन मंगल कार्यालय, गोकुंदा येथे किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमरावजी केराम साहेब यांच्या उपस्थितीत वर्धापन दिनाचे उद्घाटक म्हणून युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या देशव्यापी वर्धापन दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री गणेश कचकलवार यांची उपस्थिती होती. तर विशेष उपस्थिती म्हणून विजय सूर्यवंशी, विभागीय अध्यक्ष परमेश्वर पेशवे, विभागीय संघटक नांदेडचे जिल्हाध्यक्ष संभाजी सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष आनंद शिनगारे, ज्येष्ठ पत्रकार दादाराव कयापाक, किनवटचे माजी उपनगराध्यक्ष श्रीनिवास नेमानीवार, अजय कदम, युवा सेना तालुका प्रमुख किनवट, सचिन वैद्य, युवा उद्योजक नैतिक नाईक यांचे विचारमंचावर उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून किनवट माहूर दोन्ही तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व त्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला आणि आमदार भीमरावजी केराम यांच्या हस्ते देशव्यापी चॅनलचे लोकार्पण करण्यात आले. तसेच नांदेड जिल्हाभरातून आलेल्या उपस्थित पत्रकारांना उत्कृष्ट पत्रकार म्हणून आमदार भीमरावजी केराम व राष्ट्रीय अध्यक्ष श्री गणेश कचकलवार यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. तसेच विविध शैक्षणिक संस्था व त्या संस्थेतून अभ्यास करून विविध पदावर विराजमान झालेल्यांचा सुद्धा सत्कार यावेळी करण्यात आला. तर कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन प्राध्यापक विनोद कांबळे व सय्यद इसा यांनी केले. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात जिथे जिथे युवा ग्रामीण पत्रकार संघटना आहे, तिथे वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून वर्धापन दिन साजरा करण्यात आला.
उद्घाटक आदरणीय आपल्या सर्वांचे सुपरिचित विकासाचे महामेरू आमदार भीमरावजी केराम साहेब यांचं स्वागत सत्कार करण्यासाठी मी किनवट आणि माहूर तालुक्याचे दोन्ही अध्यक्षांना विनंती करतो की आपण मंचावरती यावं आणि साहेबांचं या ठिकाणी, हा?
दोन्ही अध्यक्षाला विनंती करतो.
हा, आदरणीय दादारावजी कयापाक सर, आमचे मार्गदर्शक, मी सरांना अशी विनंती करतो की आपण या ठिकाणी स्टेजवरती विराजमान व्हावं, बसावं. दादारावजी कयापाक सर, सर पुढे बसा, बसा. या वेळेची आणि विकासाचे महामेरू आमदार साहेबांचं स्वागत सत्कार करण्यासाठी मी माहूर तालुक्याचे अध्यक्ष अनिलजी मडपिल्लीवार आणि किनवटचे तालुका अध्यक्ष गंगाधरजी कदम आणि त्यांच्या टीमला या ठिकाणी मी पाचारण करतो की आपण यावं आणि साहेबांचं त्यांनी यथोचित स्वागत सत्कार आणि सन्मान करावा. म्हणजे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता रात्र पाहत नाहीत, पाऊस पाहत नाहीत, पाणी पाहत नाही, आमच्या किनवट आणि माहूरची टीम सदोदित न्याय मिळण्यासाठी, मग ते नगरपंचायत असो, पंचायत समितीचे असो, जिल्हा परिषद असो, कुठलंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये जे त्या त्या विभागाचे लोक करू शकत नाही, त्या त्या ठिकाणी मध्यस्थीची भूमिका गणेशभाऊ कचकरवार आणि त्यांच्या टीमने घेऊन अनेक प्रकरणं जी आहेत ती निकाली काढून त्या सगळ्या गरिबांना, त्या गरजवंतांना, अन्यायग्रस्तांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने युवा ग्रामीण पत्रकार संघानं केलं आहे. म्हणून अशा राष्ट्रीय अध्यक्षांचं सुद्धा आपलं कर्तव्य आहे की या किनवट माहूरच्या अध्यक्षांना आणि टीमला मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा राष्ट्रीय अध्यक्ष गणेश भाऊ कचकरवार यांचं स्वागत सत्कार करायचा आहे.
न्यूज टीमचे म्हणाले
हो, चालू ना, चालू चालू चालू.
टीम म्हणाले.
हो, चला ना.
हॅलो हॅलो. भाऊबद्दल किती सांगितलं तरी कमीच आहे. त्यासाठी एक मराठीचा आपल्यासमोर शेर सादर करीत आहोत की लक्षावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो, की लक्षावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो, कित्येक कळप शोधल्यानंतर एखादा कस्तुरी मृग सापडतो, कित्येक कळप शोधल्यानंतर एखादा कस्तुरी मृग सापडतो, हजारो शिंपले उघडल्यानंतर एखादा मोती दिसतो, हजारो शिंपले उघडल्यानंतर एखादा मोती दिसतो. आयुष्यात लाखो माणसे भेटतात पण गणेशजी कचकवाला सारखे मोजकेच असतात. दादांना या ठिकाणी दोन्ही तालुक्याच्या टीमने या ठिकाणी सत्कार केलेला आहे. यापुढे
त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले सूर्यवंशी सर यांचं स्वागत सत्कार समाधान कांबळे हे करतील असे मी त्यांना सूचना करतो. चला, नाव घेतले, चला, वेळ लावायचा आहे. साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे, साहेबांना जायचं आहे, त्यांनी आपल्याला वेळ दिलेला आहे. मंचावर उपस्थित असलेले यानंतर दादारावजी गयापाक सर यांचं स्वागत करण्यासाठी किनवटचे सुहास मुंडे जिल्हाध्यक्ष ते करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हा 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 ते यादी दिली का सर? अजयजी कदम, हा अजयजी कदम साहेब, हा युवासेना यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं स्वागत करण्यासाठी आमच्या माहूरचे अतिशय झुंजार नेतृत्व असलेले आमच्या सर्वांचे ज्यांच्याकडून बरेच गुण आम्ही घेतो असे हरहुन्नरी राजूभाऊ दराडे, जिल्हा उपाध्यक्ष युवा ग्रामीण पत्रकार संघ यांना विनंती करतो की आपण त्यांचा स्वागत सत्कार करायचा आहे. त्यानंतर आदरणीय श्रीनिवासजी निमन्नीवार साहेब, माजी नगराध्यक्ष यांचं स्वागत सत्कार करण्यासाठी मी गोपाल चव्हाण यांना या ठिकाणी आमंत्रित करतो.
अजय कदम झाला ना? कोण राहिले? युवा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष संभाजी सूर्यवंशी सर यांचं हे करतील अशी मी त्यांना सूचना करतो.
हो ना, आमदार साहेब.
त्यानंतर आनंदरावजी शिंगारे साहेब जिल्हा उपाध्यक्ष यांचं स्वागत या ठिकाणी मोईन चव्हाण किनवट हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. नैतिकजी नाईक या ठिकाणी युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने होत आहे, त्यांनी या स्वागत ईसा ॲडव्होकेट साहेबांचं स्वागत सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या संजयजी पाटील तालुका उपाध्यक्ष यांचा सुद्धा या ठिकाणी स्वागत सत्कार होत आहे. किनवटच्या संघातील आमचे सुहास मुंडे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तद्वतच या ठिकाणी आमच्या सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं भरीव कामगिरी असे, शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा ज्यांची कामगिरी भरीव आहे असे उपस्थित पत्रकार संघाच्या वतीने मी त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवरती यावं. या ठिकाणी त्यांचं स्वागत राजदीप भोसले हे करतील. दत्ताजी जायभाये वंजारी, उपाध्यक्ष संपादक, हे किनवट माहूरमध्ये अतिशय वाचक त्यांचे आहेत. यांचं स्वागत या ठिकाणी करण्यासाठी सदानंद पुरी हे करतील. आहेत का? नसतील तर अनिल माहूर येथून पालक वर्गातून आलेले आमचे, जेणेकरून विवेकजी आरघोड यांना मी विनंती करतो, आपण मंचावरती यावं. पत्रकार संघटना किनवट माहूर यांच्या, युवा ग्रामीण पत्रकार संघटना किनवट माहूर यांच्या वतीने त्यांचा स्वागत सत्कार होत आहे.
हॅलो, या ठिकाणी साहेबाला वेळ होत आहे, त्यासाठी कार्यक्रमात थोडासा फेरबदल करण्यात येत आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. उड़ान पंखों से नहीं यारो, उड़ान हौसलों से होती है. टाळ्या वाजवून सर्वांनी जोरदार एकदा स्वागत करा. सैनिकी स्कूल पात्रता परीक्षा 2025, सैनिकी स्कूल पात्रता परीक्षा 2025 या परीक्षेमध्ये निशांत नितीन वट्टमार हा जीनियस किड्स इंटरनॅशनल स्कूल माहूरचा विद्यार्थी राज्यातून दुसरा क्रमांक त्यांनी मिळवलेला आहे. ऑल इंडिया रँकमध्ये त्याचा 30 नंबर आलेला आहे. त्याने 300 पैकी 293 गुण मिळवलेले आहेत. त्यांचे वडील आणि तो मुलगा इथे उपस्थित आहे. आदरणीय भीमरावजी केराम साहेबांना अशी विनंती करतो की त्यांना, त्या मुलांना, त्यांच्या वडिलांना पुष्पगुच्छ आणि ट्रॉफी देऊन त्याचा सत्कार करायचा आहे. आपसे ही इस देश की शान है, आप जनता, आप स्टूडेंट, आप पत्रकार, आपसे ही इस देश की शान है, आपसे ही इस देश की पहचान है, आपसे ही इस देश की पहचान है. जहां आपसे ही फूल खिलते हो दोस्तों, उस सरजमीं का नाम हिंदुस्तान है.
आपल्या ह्या अतिदुर्गम डोंगराळ भागात किनवट माहूर तालुक्यात अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून असे विद्यार्थी घडत आहेत आणि मार्गदर्शक शिक्षक त्यांना घडवित आहेत. जीनियस किड्स स्कूलचे संचालक तथा प्राचार्य आदरणीय भाग्यवान भावरे सर बी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि वट्टमार सर बी उपस्थित आहेत. त्यांच्या मुलांनी हे यश मिळवलेले आहे आणि हे यश खेचून आणले आहे. आता किनवट तालुक्याचे यश मी समोर तुम्हाला सादर करीत आहोत. या ठिकाणी रामरावजी राठोड सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या मुलांनी, त्यांचं नाव आहे आदर्श रामराव राठोड, राहणार मारेगाववरचे, हल्ली मुक्काम गोकुंदा. हे सर शिक्षक आहेत. यांच्या मुलांनी UPSC मार्फत, CDSC मार्फत सैन्यात लेफ्टनंट पद हे मिळवलेलं आहे. त्यांच्यासाठी देखील टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. सर समोर येत आहेत. सन्माननीय आमदार साहेबांना अशी विनंती करतो की त्यांना ट्रॉफी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. अतिदुर्गम डोंगराळ आदिवासी भाग म्हणून गणल्या जाणारा हा किनवट माहूर तालुका अतिशय उंचावर नेत आहेत. श्री आनंदराव शेषराव शिनगारे हे समोर येतील. त्यांचं देखील या ठिकाणी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात येणार आहे. आदर्श पत्रकार. संघाने लावला सर्वांना लळा, आम्ही पूर्णात लिहो स्वागत सोहळा. या ठिकाणी उपस्थित साहेबांना वेळ होत आहे, तरी अशी विनंती करतो सन्माननीय आमदार साहेबांना की आपण आपले दोन शब्द या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय किनवट माहूरचे लाडके आमदार सन्माननीय भीमरावजी केराम साहेब हे आपले मनोगत व्यक्त करतील.
आज या ठिकाणी युवा ग्रामीण पत्रकार संघ ही राष्ट्रव्यापी संघटनेचं मला वाटते जिल्हास्तरीय अधिवेशन या ठिकाणी होत असतानाच आपला हा पहिलाच वर्धापन दिन सुद्धा या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्या विचारपीठावर आपण आपल्या महानायकांचं या ठिकाणी सामूहिक त्यांना अभिवादन या ठिकाणी केलेले आहे. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, पत्रकार क्षेत्रातला अरयू बाळकृष्ण जांभेकर आणि सर्वच महापुरुषांच्या विचाराला असं अभिवादन करतो.
युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे नेते, आमचे सहकारी प्रमित्र गणेशरावजी कचकलवार, या अधिवेशनाच्या निमित्ताने आणि वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष, विदर्भाचे प्रमुख आमचे सूर्यवंशीजी, ज्यांच्या तालमीमध्ये सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये माझी जे संस्कार असे कार्यकर्ता म्हणून मला ज्यांनी घडवलं ते आमचे गुरुवर्य दादारावजी कायपक सर, माझे सहकारी नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष श्रीनिवास नेमांडेवार, विचारमंचावरील सर्वच मान्यवर, या वर्धापन दिनाच्या निमित्ताने उपस्थित सर्व जिल्हाभरातून आलेले सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय सुंदर अशा पद्धतीचं काम माहूरमध्ये ज्यांनी इंग्रजी माध्यमातून त्या ठिकाणी सुरू केलेले आमचे भवरे सर, त्यांच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी तिसऱ्या क्रमांकाचं त्यांनी गुणात्मक अशा पद्धतीचं प्रावीण्य त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला आहे. उत्कृष्ट पत्रकार म्हणून त्यांचा सत्कार आमच्या अर्धापूरच्या पत्रकारांच्या या ठिकाणी झालेला आहे. दुसऱ्या सैनिकच्या निमित्ताने पूर्ण वेळ आपल्या सहवासामध्ये या ठिकाणी राहावं अशा पद्धतीची माझ्या मनापासून इच्छा होती, परंतु आज आमच्या गणेशरावांच्या आग्रहाखातर हे उद्घाटनासाठी मला पुढचा कार्यक्रम थांबून या ठिकाणी थांबावं लागलं. असं वाटायला नको ज्या सिद्धहस्त लेखणीने आम्ही केलेल्या एकूणच कामाने कर्तृत्वाच्या आधारावर तुमच्या असणारी लोकमानसामध्ये जे काय प्रतिमा उभं करण्याची नैतिक जबाबदारी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. चांगल्या गोष्टीची प्रसिद्धी आणि आमच्या असून होत असणाऱ्या मधल्या असणाऱ्या पत्रकारांमध्ये कमी काळामध्ये ही लौकिक खऱ्या अर्थाने गणेशरावांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेलं आहे. हे मुळातच किनवट आणि माहूर भागाचं फार मोठं एक भूषण गणेशराव असं मी या समजतो आणि म्हणून त्यांनाही मनापासून या ठिकाणी या भागाचा कार्यकर्ता म्हणून धन्यवाद देतो. आता त्यांच्याशी बोलत असताना त्यांनी सांगितलंय, या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास तुमच्या युवा ग्रामीण पत्रकार संघ संबंध देशभरामध्ये 75 ते 76 हजार पत्रकारांची नोंदणी ही साधी गोष्ट नाही. मागच्या एक 15-20 दिवसाखाली नांदेडच्या ताज पाटीलमध्ये एक पत्रकार संघटनेचं अधिवेशन त्या ठिकाणी झालंय. त्या पत्रकार संघटनेच्या अधिवेशनाला सुद्धा मी त्या ठिकाणी गेलो. पुरोगामी पत्रकार संघटना त्या ठिकाणी मी उद्घाटनाला गेलो होतो. विशेषतः सगळ्यात जुनी जे तुमची पत्रकार संघटनेचं गणेशरावची संघटना आहे राज्यामध्ये, ज्यांचे आमचे देशमुख साहेब अध्यक्ष आहेत जुन्या काळामधले, अगदी कमी वयामध्ये या भागाचं नेतृत्व करण्याचे पहिल्यांदाच मला वाटते व्हिडिओ शूटिंग करण्याच्या संदर्भामध्ये कॅमेरा त्या ठिकाणी गणेशराव आलेली होती. आमचे मित्र गणेश आपले, त्यांचं सुद्धा गणेशच नाव आहे. आमचे किनवटचे एक फोटोग्राफर होते, त्यांना माझ्यासोबत होते. आम्ही ते चित्रफीत तयार केले आणि मुंबईमध्ये आमच्या विधिमंडळामध्ये जे पत्रकारांचं जे संघ आहे, कक्ष आहे, त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याच्या संदर्भामध्ये भूमिका मांडली. मी तरुण होतो, नौका होतो आणि म्हणून आमच्या ज्या ज्येष्ठ भगिनी राई भिडे अगदी भावासारखं मुलासारखं ती माझ्यावर प्रेम करत होती सुरुवातीपासूनच. आणि मी माझी भूमिका त्यांना सांगितली. ते म्हणाले की बाबा पत्रकार आमचे लोक फार विचित्र असतात, उलट सुलट प्रश्न विचारून तुला भामावून सोडतील, या पत्रकार परिषद वगैरे घेण्याच्या भानगडीत काय पडू नको, जे काय तुझं म्हणणं असेल तर रायटिंगमध्ये दोन ओळीमध्ये लिहून दे, सगळ्या वर्तमानपत्रामध्ये छापून आणण्याची जबाबदारी माझी आहे. परंतु मी त्यांना मानलं नाही. आणि म्हणून आपण टीव्ही समोर ठेवून आपल्या त्या कॅसेट लोकांच्या समोर मला प्रदर्शित करणं आवश्यक होतं. अशा पद्धतीचं शूटिंग आम्ही त्या ठिकाणी त्या मेळघाटच्या परिसरामध्ये केलेली होती. जवळपास 100 ते 150 मुंबई शहरामधले नामांकित असे पत्रकार मंडळी त्या पत्रकार परिषदेला होती. अनेकांनी अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित केले, अनेकांनी अनेक प्रश्न विचारले कुपोषणाच्या संदर्भामध्ये, राज्य सरकारच्या संदर्भामधले, आणि मग आमच्या काय अपेक्षा आहेत या बाबतीमधले त्यांनी अनेक प्रश्न विचारल्यानंतर माझ्या पद्धतीने मी त्यांना उत्तर देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि सगळ्या वर्तमानपत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं त्या मागणीला आपल्या लोकांनी त्या ठिकाणी लावून धरल्यामुळे सभागृहामध्ये चर्चा करावी लागली. याही पलीकडे तुम्हाला सांगेन, पत्रकार म्हणून तुमची फार मोठी जबाबदारी आहे. त्यावेळेचे आमचे आरोग्यमंत्री हिरे मॅडम तिथून मुंबई त्या त्या मेळघाटच्या भागामध्ये त्या तिथल्या तालुक्याच्या ठिकाणापासून दूरचे जे गावाचं जवळपास 50 किलोमीटर तुझं गाव आहे, एक फार मोठी नदी वाहते, कुठलाही रस्ता त्या ठिकाणी नाही, आपण पैदल जाऊ शकत नाही अशी परिस्थिती. मी पायी प्रवास केलो, तिथं पुढे गेले नाही. तर त्या ठिकाणी तिथली परिस्थिती त्या आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सांगितल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शरदचंद्र पवार साहेब जिप्सी कारने स्वतः ड्रायव्हिंग करत त्या हिरा मुंबई नावाच्या गावाला त्या ठिकाणी जावं लागलं आणि प्रत्यक्ष वस्तुस्थिती त्या ठिकाणी बघितल्यानंतर जी काय आज कुपोषणाच्या संदर्भामध्ये जे काय सुखसुविधा आणि ही कुपोषणावर मात करण्याच्यासाठी सरकार म्हणून त्या ठिकाणी काम करते, ही खऱ्या अर्थानं पत्रकारांची असणारी त्यांनी दिलेली प्रसिद्धी आणि विषय लावून धरण्यासाठी केलेलं सहकार्य ही सगळ्यात मोठी उपलब्धी आहे. आणि म्हणून पत्रकार म्हणून तुमच्या सगळ्यांना फार मोठी दायित्व आहे. निर्भीडपणानं तुमची असणारी लेखणी त्या ठिकाणी परतली पाहिजे. तुमच्या असणाऱ्या लेखणीच्या माध्यमातून वस्तुस्थिती लोकांच्या समोर आली पाहिजे. अशा पद्धतीची नेमस्त भूमिका घेऊन काम करत असताना, आता संकलन करत असताना आमच्या यांनी सांगितलंय, अनेक संकटाला सामोरं जात असताना गणेशरावांना त्रास झाला.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.